आमच्या काळात आम्ही फार धडपडच शिकत शिकत आलो आता मी नट म्हणून सगळ्यांना माहिती आहे सरांनी मग माझं कौतुकही केलं बरीच बक्षिस मिळाली हे केली पण सुरुवातीची धडपड आमची तुम्हाला काय सांगायची आम्ही मला आठवतोय मी आणि मंगेश देसाई ज्या काळात हौशी रंगमंचावर काम करायचो आणि शिकण्याची धडपड जी असायची ती फार अवघड असायची म्हणजे आम्ही एकदा अंधार यात्री नावाची एकांकिका केली आणि त्या एकांकिकेत मी मसंतजोग्यांच्या जीवनावरची एकांकिका होती आणि त्यामध्ये मी बापाचा रोल केला होता मंगेशने मुलाचा केला होता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची ती एकांकिका होती त्या मुलाला असं वाटतं की शिक्षण हे वागिणीचं दूध आहे आणि मी ती शिकलं पाहिजे आणि बाप म्हणत असतो की आपली ही परंपरा आहे प्रेत जाळणं आणि त्याच्यावर जगणं त्याच्यावर आयुष्य काढणं हे आपलं आयुष्य आहे मुलाला हे मान्य नाही तो बापाशी भांडतो शहरात जातो शिकून येतो त्याला एक छोटीशी नोकरी मिळते मग तो बापाला सांगायला येतो येऊन बघतो तो बाप मेलेला आहे मग बापाच्या चितेला आग लावून तो शेवटचे डायलॉग्स म्हणतो आणि प्रकाशाच्या दिशेने जातो असा एकांकिकेचा शेवट होता दिग्दर्शक मी असल्यामुळे मी असं म्हटलं की आपण स्टेजवर चितेचा सीन करू त्या काळात नवनवीन प्रयोग करायचे असायचे बर माहीत तर काही नसायचं त्या चितेच्या मागे एक मित्र बसवला होता त्याच्या हातात रॉकेलच्या बोळ्यांचा स्टँड दिला होता आणि मंगेशनी येऊन काय करायचं होतं फक्त माचिसची काडी पेटवायची एका रॉकेलच्या बोळ्याला लावायची ते बोळे पेटत जाणार मंचावर अंधार होणार आणि ती चिता पेटलेली दिसणार आईने एकांकिकेत प्रयोगात चिताच पेटली नाही ते सगळ्यात पहिल्यांदा माझ्या लक्षात आलं तो माग बसलेल्या मुलांनी शिवी दिली म्हणून छायाला म्हणलं इतके वेळ बसून बस। मग मला कळलं की चितास पेटलेली नाही बरं मला मान वळवून बघताही येत नाही कारण मी मेलेला आहे डोळे किलकिले के करे पण बघितलं तर वर लाईट चालू मंगेशने डॉयलॉग म्हणले आणि तो प्रकाशाच्या दिशेने गेला पडदा पडला आणि आमच्यात भांडण मी मंगेश म्हणलं काय यार म्हणले एक माचीस तुला पेटवून तुला त्या बोळ्याला लावता येत नाही ते म्हणलं माचीस मध्ये एकच काडी होती मग पेटवायला गेलो तो गुल तुटलं आणि काडी पडली मला डायलॉग म्हणू का गुल शोधू मला मग तेव्हापासून ठरवलं सिगरेट बिर्या ओढणारे मित्र कधीही जवळ ठेवायचे नाहीत त्यांना आम्ही नवी माची सांगली होती कोणतरी एखाद्या ओढणारे ती घेतली त्याच्याकडे ठेवली त्यात पुढे आमची पंचायत अशी झाली पुढे आम्ही देता आधार का करू अंधार ज्या एकांकिकेमुळे गाजलो ती एकांकिका केली त्या एकांकिकेमध्ये मंगेशनी कृष्णाचं काम केलं होतं आणि मी मांजर सुंबेकरचं मांजर सुंबेकरचे बरेच वाक्य डायलॉग होतात आणि त्यानंतर कृष्णाची एंट्री होती कृष्णाच्या एंट्रीला महाभारतचं म्युझिक त्या काळात महाभारत फेमस होतं सिरियल महाभारत असं आपले आणि सकाळ झाली की सर्व आपली जुन्या पिढीला आठवत असेल आपण टीव्ही समोर बसायचो तर मंगेशची एंट्री झाली महाभारतचं म्युझिकच वाजलं नाही त्याच्यावर माझे डायलॉग होते पुढं दिसला कृष्ण की वाजव महाभारत दिसला कृष्ण की वाजव महाभारत म्युझिक द्यायला तरी काय बुद्धी लागते आपल्याकडे किशोरी आमन करे श्रुती करे, सोडुली करेच शोभा गुरु कोणालाही सांगायचं बाई मांजर शोंब्याची एकांकिका आटली द्वनचार आलाप द्यातात अशा पद्धतीची वाक्य होती म्युझिक वाजलं नाही तर पंचायत झाली डायलॉग काय बोलणार आता एक बिचारा गोवर्धन पर्वत या करंगळ ह्या करंगळ घेऊन उभा आहे त्याला हळू बाजूला केलं मग विंगेत त्या काळात आमचा म्युझिकवाला म्युझिकवाले विंगेत वाचायचे तो बसला होता मग त्याला हळूच प्रेक्षकांना काढणार नाही असे खून केली म्युझिक वाढवायसाठी त्याने म्युझिक वाढवलं मला पण म्युझिक नाहीच मग लोक असं ओरडणारे मित्र असतात हय विसरला का वगैरे ते सुरू व्हायच्या आधी म्हणलं वाजवणार होतास ना महाभारतचं म्युझिक पाहिले मी कॅश तिथं करून ते कंटिन्यू केलं एकांकिका झाल्यावर म्युझिक वाल्यान म्हणलं काय यार तुला चार क्यूज तुला वाजवता येईल त्याचा काय अर्थ आहे तू म्हणलं केलं मी म्हणलं वाढ तू वाढव म्हणलं वाढवलं ना म्युझिक गंमत अशी होती की हेडफोनची पिन टेपमध्ये होती हेडफोन याच्या कानाला होता त्यामुळे हळूही महाभारत त्यालाच ऐकू आणि जोरातही त्यालाच ऐकू आलं एकांकिका शिकत असताना धडपडत धडपडत आम्ही खेड्यातनं हळूहळू जेव्हा शहरात आलो म्हणजे थोडक्यात भारतातनं जेव्हा इंडियात आलो त्यावेळी आज इंडियाची परिस्थिती बघितल्यानंतर लक्षात येतं की शिक्षण ज्ञान ही कुणा वर्गाची कुणा वर्णाची कुणा जातीची मक्तेदारी नाही ती प्रत्येकाचा अधिकार आहे आणि प्रत्येकाचं कर्तव्य ज्ञान मिळून हुशार होणं कारण तुम्हाला तात्पर्य कथा सांगतो आम्ही जरी असे ग्रामीण भागात आलो तरी पण शहरातले मुलं आमच्यापेक्षा कधी न्यूनगंड एक मनात येतो आपण शहरात गेलो की त्यांची भाषा भिषा ऐकून मी मराठवाड्यातला माझी भाषा अशी बरं मी काय मी म्हणलं आपण कशाला हापकायला पाहिजे तात्पर्य कथा अशी की आपल्याला तुम्हाला टोपीवाल्याची आणि माकडाची गोष्ट माहितीये का आणि टोपीवाला गोष्ट ऐकली असाल ना तुम्ही त्याचा सेकंड पार्ट ऐकलाय का तो महत्वाचा आहे टोपीवाला म्हातारा झाला आणि त्याचा नातू बिझनेसमध्ये आला मग त्यांनी नातूला सांगितलं हे बघ म्हणलं तू टोप्या विकायला जाशील जंगलात जाशील डशम्या खाशील झोपशील आपली खानदानी सवय येतील माकडं टोप्या नेतील नंतर उठल्यावर त्यांना वाकडं दाखवतील वाकडं दाखवतील नंतर त्यांना दगड फेकून मारते फळं मारतील मग फळं खा नंतर टोपी काढून टाक ते टोप्या टाकतील मग त्या गुंडाळ बाजारात जाऊन विकून येईल ते म्हणला बरं झालं ग्रँडफादर तुम्ही ट्रेड सिक्रेट सांगितलं बिझनेस म्हणला तो गेला जंगलात जास्तच वेळ झोपला उठून बघितलं तर माकडांनी टोप्या नेल्या होत्या त्याने मग वाकडं दाखवलं माकडांनी वाकडं दाखवलं यांनी दगडं मारले माकडांनी फळं फेकून मारले यांनी फळं खाल्ले नंतर यांनी टोपी काढून टाकली तर कुणीच टोपी नाही काढली याला वाटलं माकडांना आपली ऍक्शन नाही काढली मग झाडाजवळ गेला पुन्हा टोपी अशी काढून खाली टाकली हळूच कुणीच टोपी नाही टाकली एक जाड माकड खाली आलं त्याच्या थोपड एक दिली आणि त्याला म्हणलं तुला एकट्यालाच आजोबा आहेत काय तर आजोबा प्रत्येकाला असतात ज्ञान मिळवणं हे प्रत्येकाचं कर्तव्य प्रत्येकाचं काम आहे आज एवढं मोठं आपलं शिक्षण संस्था आहे त्यामध्ये मला सुचव असं लायब्ररी तर असेलच पण लायब्ररी मध्ये नेमकी पुस्तकं कुठली ठेवायची आणि मुलांच्या आयुष्यावर परिणाम करणारे पुस्तकं कुठली त्याचा धांडोळा घेऊन ती पुस्तकं लायब्ररीमध्ये यावी अशी माझी खूप इच्छा आहे एक तोथोचा नावाचं पुस्तक खूप पूर्वी मी वाचलं होतं एका जपानी बाईने लिहिलं होतं ती काही लेखिका नव्हे पण शाळेतल्या हेडमास्तरांवर लिहिलेलं हेडमास्तरांनी शाळा कशा पद्धतीनं चालवली आणि आज माझ्यासारखे कित्येक विद्यार्थी कसे घडले असं तिने त्या पुस्तकामध्ये लिहिलं होतं अगदी छोटस पुस्तक आहे नवीना गवाणकरांची पुस्तकं आहेत एक होता कार्वर नावाचं एक पुस्तक आहे जॉर्ज वॉशिंग्टन कार्वर नावाचा एक वनस्पती शास्त्रज्ञ गुलाम म्हणून विकला गेलेला एक मनुष्य कृष्णवर्णीय मनुष्य पुढे जगातला नोबेल पारितोषिक विजेता झाला आणि टोमॅटोच्या जातीतलं मोठं संशोधन त्याने केलं आणि त्याने आयुष्यभरात वापरलेला कपडा फक्त साडेचार मीटर होता तर माणसं मोठमोठा आदर्श ठेवून आपल्या समोर गेलेली आहेत आपल्याला नेहमी समाजाकडनं घ्यायची सवय असते समाजाला द्यायची सवय नसते त्याचं फार साधं उदाहरण सांगायचं झालं तर घरातल्या गादीवर पान खाऊन पिचकारे मारा म्हटलं तर कोण मारेल पण तेच रस्त्यावर आपण पिचकारे मारतो मग तो रस्ता कुणाचा आहे मग ते गाव कुणाचं मग तो तालुका कुणाचा मग तो जिल्हा कुणाचा मग ते राज्य कुणाचं मग तो देश कुणाचा देशप्रेम आपल्या घशात असून चालत नाही ते आपल्या कामात दिसणं खूप महत्वाचं आहे आज तुमच्यापैकी खूप सारे विद्यार्थी उद्या आयुष्यात मोठे होतील खूप मोठं नाव करतील पण लक्षात ठेवा आपल्या मातीची आपल्या संस्कृतीची आपल्या माणसांची ओळख कधीही विसरू नका कारण आपली संस्कृती आणि परंपरा जपणं हे आपल्या सर्वांचं काम आहे त्याचं तात्पर्य कथा एक तुम्हाला सांगतो संस्कृती आणि परंपरा जपली नाही तर काय होतं अलीकडच्या काळात मला असं वाटतं इंग्रजी ही भाषा न राहता फॅशन झालेली ज्याला इंग्रजी येत नाही त्याच्याकडे असं बघते की अरे बा ही भाषा आहे ते माझी मातृभाषा मला चांगली येते यापेक्षा काय पाहिजे आणि जगामधले जेवढी माणसं मोठी झालेली आहेत त्या सर्वांनी स्वतःला स्वतःच्या सोता भाषेतच सिद्ध केलेलं आहे हे मी ठामपणे सांगू शकतो पण इंग्रजी ही फॅशन झालेली पण आपली संस्कृती आणि परंपरा किती मोठी आहे जगातली सगळ्यात श्रेष्ठ संस्कृती आणि परंपरा कुठली असं माझं मला विचाराल तर मी म्हणेल की आपलीच संस्कृती आणि आपली परंपरा मोठी आहे कारण या एकमेव संस्कृती आणि परंपरेमध्ये मातीची पूजा होते पाण्याची पूजा होते जनावरांची पूजा होते डोंगराची पूजा होते सूर्याची पूजा होते चंद्राची पूजा होते पिकांची पूजा होते आपले सगळे सणवार हे आपले पिक माती पिकांशी निगडीत आहेत आपण संक्रांत करतो त्यावेळी आपल्याला नवीन हरभरा आलेला असतो गाजरा आलेले असते तेव्हा थंडी थोडीशी हे झालेली असते त्यामुळे आपल्याला तिळगुळ दिला जातो प्रत्येक ह्याचं आपण नंतर आखाजीचा सण खरीपाचा सण हंगाम येतो त्यावेळी आपण दसरा करतो आखाजीचा सण रबीच्या वेळेस करतो अक्षय तृतीयेचा तर सगळं माती आपली संस्कृती परंपरेशी जुडलेले हे सण आहेत मातीशी जोडलेले हे सण आहेत आपली संस्कृती आणि परंपरा जपली नाही तर काय होईल एका गावात एक, एक समाजसेवक होता आणि लोकांचे खूप काम करायचं ते एक दिवस गावात कार्यक्रम ठरला आणि सगळे म्हणले आप्पा तुम्ही व्हा म्हणले अध्यक्ष आप्पा म्हणले मला कशाला नाही म्हणले तुम्ही सिनियर मोस्ट पर्सन आहेत सगळ्या लोकांचे काम धाम करता गावातले तुम्ही व्हा म्हणले अध्यक्ष बरं म्हणले तसं का होईल कपडे चांगले घालागडा कपड्यात काय म्हणले नाही म्हणले तुमचं कसं धोतर तीन गुंडेचा शर्ट गमछा गांधी टोपी ती जुनी फॅशन झाली म्हणले आता नवीन शर्ट पॅन्टची फॅशन आली अध्यक्ष कसं चांगल्या कपड्यात पाहिजे बरं म्हणले तसं का होईल बाजारात गेली शर्ट पॅन्ट घेऊन आले घरी आणून बघितलं तर पॅन्ट लांब झाली होती बायको चुलीवर स्वयंपाक करत होती बायकोला म्हणले मंडळी संध्याकाळी कार्यक्रम आहे मी अध्यक्ष आहे ती पॅन्ट जरा लांब झाली ती जरा वीज वर कापून टीप मारून ठेवा बायको म्हणाली तुम्ही गावभर लष्कराच्या भाकऱ्या भाजीत थेंडता आम्ही कुठं कुठं बघायचं जा तुमच्या आईला सांगा मला दिवसभर टोचून बोलण्याशिवाय काय काम असतं त्यांना बरं म्हणले आईकडे गेले म्हणले मातोश्री संध्याकाळी कार्यक्रम आहे आम्ही अध्यक्ष आहे फ्रँड जरा लांब झाली ती म्हणली आज एखादस आहे आई कवर पुरायची तुला जा बायको करून दिली लेख आहे त्यांना सांगून आला बरं म्हणले लि लेकीकडे गेले म्हणले माझ्या संध्याकाळी कार्यक्रम आहे ती म्हणली पप्पा आमचा रेतीवाला नावऱ्यावर डान्स आहे संध्याकाळी ती गेली तालमीला हे कंटाळले कपडे गुंडाळले अलमारीत टाकले गावात कामं करायला गेली तासाभराने बायकोचं स्वयंपाक पाणी उरखलं निवांत बसली होती तिला आठवलं बाया आज अध्यक्ष आहे पॅन्ट लांब झाली तिने आलमारीतनं काढली वीतभर कापली टीप मारून ठेवून दिली शेजारणीकडे गप्पा मारायला गेली अर्ध्या घंट्याने मातारी आली कवर पुरायची आला तिने वितीपेक्षा जास्त कापली टीप मारून ठेवून दिली झोपायला गेली कार्यक्रमा अगोदर लेख आली म्हणजे ले पप्पांचं असत गडबडीत आम्हाला तिन्ही विध वर आपली टीप मारून ठेवून दिली संध्याकाळी बरमोडा घालून उभे होते कार्यक्रम तर आपल्या भाषेचा संस्कृतीचा परंपरेचा बरमोडा होण्या अगोदर तिचं जतन करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे जगाच्या पाठीवर आपण कुठेही गेलो तरी आपली भाषा आपली संस्कृती हा आपला अभिमान असला पाहिजे आणि मला असं वाटतं स्नेह संमेलनासारखे कार्यक्रम हा केवळ काहीतरी मनोरंजन काहीतरी गोंधळ घालण्यासाठी नसतात तर त्यामध्ये विचार मंथन होणं खूप गरजेचं असतं जोपर्यंत आपण विचार करत नाही तर अलीकडच्या काळात काय झालंय संवाद आणि संवेदना या काळामध्ये त्यातला सच हरवलेला आहे आणि वाद आणि वेदना फक्त उरलेल्या आहेत तर संवाद आणि संवेदनेचा आपल्याला समाज निर्माण केला पाहिजे दोन ज्ञानी माणसं एकत्र भेटली की त्यांच्यात सुसंवाद होतो एक ज्ञानी एक आज्ञानी भेटला की त्यात विसंवाद होतो आणि दोघही अज्ञानी असतील तर त्यांच्यात भांडण होतात तर आपल्याला भांडण करणारा समाज निर्माण करायचा नाही शिक्षणाच्या माध्यमातनं सुसंवाद घडवणारा समाज घडवायचा आहे जेवढी माणसं साक्षर होतील माझ्या कायद्याचं बोला नावाच्या एका सिनेमातलं एक वाक्य मला नेहमी लक्षात राहतं की शिकलेल्यांना सुशिक्षित करण्याची गरज असणं ही या देशाची खरी समस्या आहे साक्षरा या शब्दाचं उलट केलं तर काय होत साक्षरा राक्षसा आपण शिकून साक्षरा व्हायचं की राक्षसा व्हायचंय हे सर्वस्वी आपल्या हातात आहे आजकालच्या काळात सोशल मीडियामुळे सगळा कालखंड गतिमान झालेला आहे सोशल मीडियावरच पण ते दुधारी शस्त्र आहे ते कसं वापरायचं हे प्रत्येकाने ज्याने त्याने ठरवायचे स्वतःची आयडेंटिटी लपवून लोकांना शिव्या घालणारा एक मोठा वर्ग तयार होतोय आणि मला वाटतं ती चिंतेची बाब आहे आपण स्वतः चांगल्या गोष्टींसाठी या सोशल मीडियाचा वापर करतोय का सतत काहीतरी वाईट बरं दररोज सकाळी मी पहा मी नेहमी असं म्हणतो की तुम्हाला दररोज ते सकाळी शुभ सकाळ शुभ गुरुवार शुभ शुक्रवार दररोज पाठवणारे असते देवाचे फोटो फुलं ऐवजी तुम्ही तुमच्या ग्रुप मध्ये तयार करून आपल्या जवळपासच्या परिसरात आपण काय काम करू शकतो याचा विचार का करत नाही एक मीडिया आपला आपला बनवून एक ग्रुप बनवून आपण एक सामाजिक कार्य करू या समाजाचं आपण देणं लागतो आणि जेव्हा आपण समाजाचं देणं लागतो त्यावेळीच आपण चांगलं काम करू शकतो इतकी वर्ष झाली साधारण एक पंधरा वर्ष झाली पंधरा वर्ष या सगळ्या संस्थेला झाली आणि हा ही संस्था मोठी मोठी का होत मोठ चालली आहे त्याचं कारणही असेल कारण या संस्थेचं रेप्युटेशन वाढत असेल त्यासाठी धडपडणारा एक वर्ग त्यासाठी परिश्रम करणारे एक मेहनती सगळ्या शिक्षकांचा वर्ग इथे बरोबर आहे आज मी आल्यापासून बघतोय ज्या पद्धतीचं शिस्त आणि ज्या पद्धतीचं सगळं तुम्ही ही शिक्षण संस्था मला दाखवताना किंवा त्या कलेच्या शिबिराचं आपण उद्घाटन केलं त्यामध्ये विद्यार्थ्यांनी केलेले कितीतरी सुंदर सुंदर कलाकृती आपल्याला पाहायला मिळाल्या आणि त्याचा आनंद आपल्याला घेता आला मला वाटतं विद्यार्थी घडवणं म्हणजे काय शेवटी आपण म्हणतो की गुरु विना काही नाही आपण आई वडिलां दैवतानंतर आई वडील दैवत हे आई वडील मानतो आणि त्यानंतर गुरुच मानतो ना गुरु शिवाय आपल्याला अज्ञानाचा अंधकार दूर होऊ शकत नाही म्हणून या सर्व गुरुजनांना मनापासून अभिनंदन आणि शुभेच्छा देतो खर तर मी विनोदी कलावंत जरी असलो तरी आमचं म्हणणं एकच असतं की समाजामध्ये ज्या गोष्टी घडतात त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित त्या व्यंगावर बोट ठेवता आलं पाहिजे म्हणजे मग आपल्याला एखादी गोष्ट आता महापुरुषांच्या नावाने नेहमी आपण मोठमोठ्याने घोषणा देतो महामानवांच्या नावाने नेहमी मोठमोठ्याने घोषणा देतो कुठल्याही रस्त्याला महापुरुषाचं नाव देणं खूप सोपं असतं पण त्या महापुरुषांनी सांगितलेल्या रस्त्या सा रस्त्यावर चालणं भयंकर अवघड असते एवढी गोष्ट लक्षात ठेवा आपल्याला त्या रस्त्यावरून जर चालायचं चा असेल तर आपल्याला मनाची खुणगाट बांधावी लागते आणि त्यासाठी या शिक्षण क्रमामध्ये अत्यंत मनापासून काम करावं लागतं ही गोष्ट तुम्हाला सांगतो जाता जाता म्हणजे मग काय बक्षीस वितरण असल्यामुळे मला कल्पना आहे की विद्यार्थ्यांना त्याची उत्सुकता जास्त असते नाहीतर बऱ्याचदा आपण बोलू लागलो की त्याचं भान उरत नाही एका सभेमध्ये एक वक्ता असा बोलायला लागला आणि लोक शेवटी कंटाळे मिळले हा किती वेळ बोलत बसलाय मग लोकांनी कंटाळून टाळ्या वाजवायला सुरुवात केली त्याला बघा उशिरा का वेन दाद मिळायला लागली म्हणून त्याने अजून रट्टा चालू ठेवला नंतर त्याचा घसा कोरडा पडल्यावर त्याच्या लक्षात आला आपण जरा जास्त बोललो तो म्हणला श्रोते माफ करा घरातनं गडबडीत बाहेर पडलो हातावर घड्याळ बांधायचं राहून गेलं त्यामुळे टाईम लक्षात नाही आला एक जण उठला मला घड्याळाचं राहू दे बाबा मागच्या भिंतीवरचं कॅलेंडर तर बघायचं बोलण्याच्या नादात माझी अशी गडबड होऊ नये अशी काळजी घेतो सर्वांना मनापासून हार्दिक सदिच्छा शुभेच्छा देतो